सध्या कोपरगाव ते सावळीवर फाटा नॅशनल हायवे क्रमांक 752 जीचं काँक्रिटीकरणाचं काम सुरू असून या रस्त्याच्या कामासाठी परिसरातील शेतकऱ्यांच्या जमिनी शासनानं अधिग्रहित केल्या. दरम्यान या जमिनींचा मोबदला शेतकऱ्यांना दिला जात नसल्यानं तसेच रस्त्याच्या कामासंदर्भात विविध मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्ते शिवाजी कवडे यांनी परिसरातील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांसह पुणतांबा फाटा या ठिकाणी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. शनिवारी उपोषणाचा दुसरा दिवस होता. मात्र दुपारपर्यंत कोणत्याही शासकीय अधिकाऱ्यानं उपोषणकर्त्यांची भेट घेतली नाही आणि त्यांच्या समस्या देखील जाणून घेतल्या नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही, अशी भूमिका शिवाजी कवडे आणि त्यांच्या सहकारी उपोषणकर्त्यांनी घेतली आहे.
संदर्भात तुम्ही उपोषण करताय, काय सांगा?
मी सामाजिक कार्यकर्ता शिवाजी पोपटराव कवडे, 219 कोपरगाव विधानसभा मतदारसंघातून हा राष्ट्रीय महामार्ग 752 जीचं कामकाज चालू आहे. तर या रोडचं कामकाज चालू असताना जे रुंदीकरण चालू आहे त्याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या शेती गेलेल्या आहे, येणे प्लॉट गेलेले आहे. त्यांना शासनाच्या नियमानुसार कोणत्याही प्रकारे मोबदला दिला नाही किंवा आतापर्यंत कोणतीही रक्कम त्यांची जमा केली नाही. आणि 2 नंबरचा जो मुद्दा आहे, पुणतांबा चौफुली आणि बेटनाका या ठिकाणी हे जे डक्स काढून ठेवलेले, हे डक्स काढले म्हणजे हे अपघाताचे ठिकाण झालेले आहे. त्यांना आम्ही वेळोवेळी सूचना केली का बाबा हे पिल्लर टाईप उड्डाणपूल तयार करा का जेणेकरून या डक्सला भिंती आहे, ज्या टायमाला गाडी क्रॉसिंग होणार आहे आणि दक्षिणेकडून माणूस उत्तरेकडे जाणार आहे त्याचा तिथं अपघात होणार आहे, या अपघाताचं ठिकाण तयार होणार आहे. आत्तापर्यंत या ठिकाणी अनेक लोकांचे बळी गेलेले आहे. या ठिकाणचे जे रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टदार आहेत त्यांनी आतापर्यंत इथं खड्डेच खड्डे, रस्त्याचं कामही केलेलं नाही. काही शेतकऱ्यांच्या पाईपलाईन आहे गोदावरी नदीवरून, तर त्या शेतकऱ्यांच्या पाईपलाईन क्रॉसिंगसाठी तिथं नळ्या नाही, डक्स नाही, त्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे मोबदला पण दिला नाही. म्हणजे एकदम असं काहीतरी धरून या शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचं काम या मतदारसंघामध्ये चालू आहे. त्याच्यानंतर हा खरा उड्डाणपूल साईबाबा कॉर्नर या ठिकाणी पाहिजे होता का तिथं शाळा, महाविद्यालय, कारखाना आहे, औद्योगिक वसाहत आहे, या ठिकाणी कोपरगाव शहराची वर्दळ आहे, त्या ठिकाणी कंटिन्यू रोज एक एक दोन दोन अपघात होतात, परंतु तिथं नाही घेता त्यांनी या ठिकाणी घेतला. केवळ एक जनतेला वेठीस धरण्याचं कामगिरी चालू आहे. आणि आमच्याकडे अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्यामुळे आम्ही एक सामाजिक कार्याच्या नात्याने या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. साईड गटरचं काम पण अधुरं आहे, त्या ठिकाणी पण साईड गटर नाही. मी एक कापर्यंत आत्तापर्यंत वेठीस धरण्याचं कामगिरी चालू आहे, कोणाच्या भरोश्यावर चालू आहे, हे जनतेचं बारा आत्तापर्यंत किती बळी गेलेले आहे. म्हणून आम्ही काही शेतकऱ्यांचे आमच्याकडे तक्रारी आल्यामुळे आम्ही त्यांची दखल घेण्यासाठी या ठिकाणी 3 जानेवारीपासून अमरण उपोषणाला बसलो आहे. आतापर्यंत शासनाचा असं प्रतिष्ठित कोणताही अधिकारी आला नाही किंवा लोकप्रतिनिधी करवी पण आमचं कोणी समाधान केलं नाही. मग या मतदारसंघामध्ये जे चालू आहे ते एक वेगळ्या प्रतीचं कामगिरी चालू आहे आणि ते आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही.
माझं गाव चॅनलसाठी प्रतिनिधी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.